मुंबईच्या उपनगरीय रेल्वे मार्गावर कवच फोर पॉईंट झिरो प्रणाली आता राबवण्यात येईल. कवच फोर पॉईंट झिरो प्रणालीमुळे मुंबईतील लोकलच्या तीनशे फेऱ्या आता वाढणार आहेत. त्यामुळे लो दोन लोकलमधील अंतर आता अडीच मिनिटांवर येईल. दोन लोकलमधील सध्याचं तीन मिनिटांचं अंतर अडीच मिनिटांवर येणार असल्यानं मुंबईकरांची लोकलच्या गर्दीतून आता सुटका होणार का हे आगामी काळातच समजेल. मुंबईकरांचा लेटमार्क कमी करण्यासह सुरक्षित प्रवासावर रेल्वेचा भर असणार आहे. गाड्यांमधलं अंतर कमी झाल्यानं लोकलच्या दहा टक्के फेऱ्या वाढवण्यास सुद्धा त्या निमित्तानं मदत होईल. तर हेच नेमकं काय आहे ते ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूयात. मुंबईच्या उपनगरीय रेल्वे मार्गावर आधुनिक कवच फोर पॉईंट झिरो प्रणाली राबवण्यात येते. दोन लोकलमधलं सध्याचं अंतर तीन मिनिटांवरून आता अडीच मिनिटांवर येईल. तर मध्य रेल्वेवर दिवसाला एक हजार आठशे दहा तर पश्चिम रेल्वेवर एक हजार तीनशे चाळीस लोकल धावतात. तर मध्य रेल्वेवर दररोज अडतीस लाख तर पश्चिम रेल्वेवर अठ्ठावीस लाख प्रवासी प्रवास करतात. गाड्यांमधलं अंतर कमी झाल्यानं लोकलच्या दहा टक्के फेऱ्या वाढवण्यास आता मदत होणार आहे. आणि या कवचमुळे अतिरिक्त तीनशे लोकलची भर पडेल. मुंबईकरांची लोकलच्या गर्दीतून सुटका होईल.